आता नव्हती आलं नव्हते.
देगलूर शहरामध्ये गणेश कृषी विकास केंद्र येथे चोरी झाली होती आणि तात्काळ देगलूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आपल्यासोबत आहेत सर तानाजी झुंजारे सर आपल्यासोबत आहेत. सर, नेमकं प्रकरणात काय आहे नेमकं?
याच्यामध्ये आमच्या देगलूर शहरामध्ये गणेश व्यंकटराव अंचितवार यांचं गणेश कृषी विकास केंद्र आहे. तिथं त्यांचे दररोज खरेदी विक्रीचे व्यवहार होतात आणि 2 दिवस त्यांनी पैसे भरले नाही दररोजच्या व्यवहाराचे. त्यांचा विश्वासू जे आहे त्यांचा नोकर, ते ड्रायव्हर कमलाकर पांडुरंग नरबागे हा आज रोजी मालकांनी सांगितल्याप्रमाणे की बुवा कॅश HDFC बँकेत जमा कर, 26,05,000 रुपये असे 500च्या नोटा काही 100च्या 200च्या होत्या, ते भरण्याकरता कारमध्ये बसून दिले. परंतु तो 10:15च्या दरम्यान देगलूर शहरात पाण्याच्या टाकीजवळ आला आणि तिथून त्यांनी फोन केला मालकाला की माझ्या 2 मोटरसायकलवर आले, धडक दिली गाडीला आणि चाकूचा धाक दाखवून पैसे हे 26,05,000 रुपये जे जे बॅगेत पैसे होते घेऊन पळाले. अशी माहिती मिळाल्यावर आम्हाला फोन आला. आम्हीसुद्धा स्वतः आणि टीम असे घटनास्थळी गेलो. गेल्यानंतर तिथले जे CCTV footage आम्ही थोडे अवेलेबल केले की याचा नेमका प्रकार काय आहे. तर त्यावेळेस गाडी दिसली आम्हाला, परंतु जो त्यांनी प्रकार सांगितला की गाडीला धडक दिली आणि चाकूचा धाक द्यायला पळवला, पण तसं काही दिसून आलं नाही. गाडी उभी केली वाटली चालू रनिंगमध्येच आणि मोटरसायकलवाले समोर उभे राहिले. समोर उभे राहून तो मोटरसायकलस्वार उतरला, ड्रायव्हरच्या लेफ्ट साईडचे दरवाजा उघडून ती बॅग घेऊन परत मोटरसायकल बसून गेला. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सविस्तर टीम तयार केल्यात. टीम करून त्याचे जे काही CDR वर लोकेशन वगैरे, त्याला कोणी फोन केला अगोदर त्या चालकाने कोणाला, या दिवशी कोणी केला, रात्री कोणाला केला, असं बोलून ते जे आम्हाला नंबर अवेलेबल झाले, त्यानुसार आम्ही ते जे होते पैसे घेऊन पडणारी बॅग आरोपी, त्यांना आम्ही त्याचे लोकेशन वगैरे घेऊन आमच्या स्टाफच्या जे पथक होतं त्यांनी नांदेडकर जाणारे नायगाव नरसी या मार्गावर त्याला आम्ही पैसे असं ताब्यात घेतलं आणि सध्या आरोपी आणि पैसे हे आमच्या ताब्यात आहे, कारवाई चालू आहे.
सर, किती तासात ते उघड झालं?
आम्ही साधारणतः 1.5 ते 2 तासांमध्ये पूर्ण कारवाई केलेली आहे. आम्ही तात्काळ जे नियंत्रण कक्षाला कळवलं, माननीय वरिष्ठांना सर्वांना कळवलं आणि त्यांनीसुद्धा याच्यामध्ये आम्हाला सर्व जे यंत्रणा आहे सतर्क करून वेळोवेळी CDR वगैरे लोकेशन देऊन माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना सतत कॉन्टॅक्टमध्येच आहे त्याच्यामध्ये, तर त्यांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन केलं. तर LCBचे सुद्धा लोक, सर्व लोक यंत्रणा आम्ही हे करून आरोपी ताब्यात, पैसे सर्व सापडले.
देगलूर शहरामध्ये आपल्यासोबत झुंजारे सर होते आणि पाहू शकता की अवघ्या 1.5 ते 2 तासातच रोख रक्कम 26,500 व आरोपी 26 लाख 500 अशी त्यांची रोख रक्कम व आरोपी ताब्यात घेऊन तात्काळ त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे.